अतिवृष्टी झालेल्या कोळेगावात नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकाने टॉर्चच्या मदतीने पाहणी करण्याचा दिखावा केल्याचा प्रकार समोर आला आहे.
सोलापुरात पुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकाने सोलापूरच्या कोळेगाव येथे टॉर्चच्या मदतीने पाहणीचा दिखावा केल्याचा प्रकार समोर आलाय. नुकसानीची पाहणी करायला एका महिन्याने केंद्रीय पथक सोलापुरात दाखल झालं होतं, पण त्यांना पाहणीचा रात्रीचा मुहूर्त सापडला आहे. या पथकाने रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीने पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीच्या पाहणीचा दिखावा केला. महत्त्वाचं म्हणजे कोळेगावातील नुकसानीच्या पाहणीचा दौरा आधीपासूनच नियोजित होता, अशी माहिती सूत्रांनी दिली. पण हे पथक पुण्याहून इतक्या उशिराने निघाले की रात्री उशिरा कोळेगावात पोहोचले. मग त्यांनी अंधारातच घाईघाईने पाहणी उरकली. हे तिथल्या शेतकऱ्यांची क्रूर चेष्टाच आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. रात्रीच्या वेळी काळ्याकुट्ट अंधारात या पथकाने पूरस्थितीची पाहणी केली. या पथकासोबत आलेल्या कर्मचाऱ्यांनी हात जितके जातील तितके वर करून लांबच लांब टॉर्च पाडला. या टॉर्चच्या उजेडात या केंद्रीय पथकाने त्यांच्या दूरदृष्टीने नुकसान स्थितीचा आढावा घेतला. या पथकाने कोळेगावातील काही शेतकऱ्यांशी रात्रीच्या अंधारातच चर्चा केली. अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामुळे आपल्या कुटुंबाच्या पोराबाळांच्या आयुष्यात अंधार कसा पडलाय हे शेतकऱ्यांनी घायाकुतीला येऊन सांगितलं. ते केंद्रीय पथकाच्या अधिकाऱ्यांनी ऐकूनही घेतलं. तसेच जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांशी या पथकाने त्याच ठिकाणी चर्चा केली.
तर इथं संध्याकाळी झोपायचो आमची सोय नाही. समजा पत्रे बित्रे पडल्यात, डांब पडल्यात, पाण्याची सोय नाही. हो, समजा अडचण येते. आता कोणाचं रान खरडून गेलं, काय गेलं, इथं समोर येऊन काय त्यांनी पाहणी केली नाही. इथं रोडवर येऊन नुसतंच कुठं ब बॅटऱ्या लावून टॉर्चचं मोबाईल लावून एवढं रोडवरूनच बघून गेली. हा काय कोणाला काय आलं गेलं येणार आहे ही सुद्धा काय कोणाला माहिती नाही.
आपलं ही सरकार असं द असं आहे की सरकार की सरकार काय बोलतो की जगाचा पोशिंदा शेतकरी, जगाचा पोशिंदा शेतकरी म्हणतोय खरं आहे, पण शेतकऱ्याचं काय हाल आहे तर काय नाही ह्याचं काय लक्षच नाही. संध्याकाळी येते, पाहणी करते, गाडीतनं उतरायचं नाही काय नाही, आणि बॅटऱ्या दावायच्या अशा आणि बघायचं ही बाबा बंदरा किती वाहून गेला आहे, कुणाचं शेत किती खरडून गेलं आहे, काय गेलं आहे, कांदं गेले ते का काय ऊस गेला आहे काय, ह्याचं बघायचं काहीच नाही. आणि त्यांना नीट मराठी बोलता येत नव्हतं आणि हिंदीमध्येच बोलायचं. ती काय हिंदी शेतकऱ्यांना कळती, नॉर्मली हिंदी कळती कर सवरती, परत ती काय बोलायच्या मनस्थितीतच नव्हती.
रात्री केंद्राचं पथक आलं आलं ते आलं तरी रात्रीच्या वेळी अंधारात आलं आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची व्यवस्थित पाहणी केली नाही. आणि ग्रामस्थ आम्ही आमचे जे मुद्दे मांडत होतो त्यांचे ऐकून घेण्याची पण मनस्थिती कुठल्या प्रकारची मनस्थिती नव्हती. आम्हाला इथं प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे, पलीकडल्या दा सहज जरी पाणी नदीला आलं तर बंधारा पाण्याखाली जातो. आमची प्रामुख्यानं रस्त्याची मागणी होती. केंद्राचं पथक त्या साहेबांनी कुणाचं ऐकून घेतलं नाही, फक्त मान हलवण्याचा प्रकार केला. करतो धरतो सुद्धा प्र त्यांच्या हातोंडातनं शब्द आलेला. काय रोडवर आले, एक जणांना फक्त बॅटरी दाखवली, बंधारा पूर्ण बंधारा सुद्धा त्यांनी बघितलेला नाही. कितली काय काय परिस्थिती आहे हे सुद्धा बघितलं नाही. आम्ही सांगत होतो बाबा आमचं ऊस वाहून गेले, कांद्याची पिकं वाहून गेले, ती त्यांना आमचं सांगितलेलं कळलेलं सुद्धा नाही.
आलतं केंद्राचं पथक, पण ती त्यांची त्यांचीच माणसं बोलले ती त्यांना आम्हाला कोणाला बोलूही दिलेलं नाही त्यांनी.
हा, करतो आणि सांगतो आणि करू ही ही भाषा होती. काय नाही, आले त्यांच्या त्यांच्या गाडीच्या उजेडाला उभारले, फोटो काढले, पब्लिसिटी केली आणि तिथनं माघारी गेलेली ती.
दिसते या रोडवरनं, रोडवरून काय दिसतंय? रोडवरून तपासणी करायला काय गावलं तुम्हाला? हां, नुसतं ते ड्युट्या करायच्या म्हणून करून गेले येऊन, दुसरं काही सुद्धा नाही. दुनियाची नुकसान झालेली काय बघितली होती रात्री? टॉर्च दिसते का काय? काय दिसत नाही टॉर्चमध्ये, काय दिसणार आहे? इथंच उभारले ते, खाली ब बघितलं नाही जाऊन बंधाऱ्याकडे. काय लोकांचे मका गेले, ऊ ऊस गेले, पुन्हा कांदा वाहून गेले, रानं खरडून गेलेली, काय बघितले त्यांनी? रोडवरून काय दिसतंय का तुम्हाला सांगा रात्री?
मोहोळ तालुक्यातील कोळेगाव येथील रात्रीच्या वेळी पाहणीच्या विषयावरून आता प्रशासनाने युटर्न केला आहे. कोळेगाव येथे पाहणी दौरा केला नसल्याचं जिल्हा प्रशासनाने स्पष्टीकरण दिलं आहे. केंद्रीय पथकाचा दौरा हा पाच नोव्हेंबरसाठी निश्चित होता, मात्र पुण्याहून सोलापूरला येत असताना मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. याची माहिती मिळाल्यानंतर पथकातील सदस्यांनी कोळेगाव आणि आष्टे या ठिकाणी भेट दिली. केंद्रीय पथकाचा उद्देश हा फक्त पूर परिस्थितीच्या तीव्रतेची माहिती घेणे एवढाच होता. पथकाने कुठलीही पाहणी केलेली नाही.
केंद्र शासनाचे जे पथक अतिवृष्टीच्या अनुषंगाने पाहणी करण्यासाठी आलं होतं, त्यांचा दौरा पाच नोव्हेंबर रोजीचा निश्चित होता. पुण्याहून सोलापूरला येत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे पुरामुळं, याची माहिती मिळाल्यानंतर संध्याकाळची वेळ असताना सुद्धा पथकातील सदस्यांना तिथल्या स्थानिक नागरिकांशी चर्चा करण्यासाठी त्यांनी विन सूचना दिल्या. तिथल्या तहसीलदारांनी तशा पद्धतीची अरेंजमेंट केली आणि जवळचीच गावं असणारे कोळेगाव आणि आष्टे या गावामध्ये त्यांना शेतकऱ्यांबरोबर पुराच्या परिस्थितीबद्दल काही माहिती विचारण्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याच गावामध्ये झाडावरती दोन तरुण अडकले होते, त्या तरुणांना बाहेर काढताना कशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन केलं याच्याबद्दलही त्यांनी माहिती घेतली. काल त्यांचा उद्देश येताना फक्त पूर परिस्थितीच्या तीव्रतेची माहिती घेणे हा होता. त्यांनी काल कुठलीही पाहणी केली नव्हती.
मोहोळ तालुक्यातील कोळेगाव येथील सीना नदीकाठच्या गावाला केंद्रीय पथकाने बॅटरीच्या माध्यमातून पाहणी केली. कोळेगाव येथील पाहणी केल्यानंतर केंद्रीय पथकाला टीकेचा सामना करावा लागला आहे. कोळेगाव येथील बंधाऱ्यावर पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.